Hello friends, welcome to my channel. आणि आजची आपली रेसिपी असणार आहे गव्हाच्या पिठाचे मोदक, जे की फक्त आपल्या घरातल्या साहित्यातनं तयार होतात. जास्त काही आपल्याला बाहेर आणावं लागत नाही. याच्यासाठी जे साहित्य लागतं ते आपल्या घरातच अवेलेबल असतं. तर याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी सांगते. त्याच्यासाठी आपल्याला लागणारे 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी तूप, 1 वाटी गूळ आणि थोडीशी खसखस आणि ड्रायफ्रूट. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी एक पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर या तुपामध्ये आपल्याला खसखस आणि ड्रायफ्रूट आहे ते चांगले आपल्याला भाजून घ्यायचे. तर आता मी सर्वात प्रथम आधी इथे खसखस टाकलेली आहे. तर ही पण आपल्याला थोड्याशा तुपावरती थोडी फ्राय करून घ्यायची, जेणेकरून त्याचा कच्चेपणा सगळा निघून जाईल. आणि याच्यातच आपल्याला थोडेसे नंतर ड्रायफ्रूट टाकायचे, तर ते पण आपल्याला थोड्याशा तुपावरती चांगले परतून घ्यायचे. ते ड्रायफ्रूट चांगले परतून घेतले की त्याची टेस्ट पण वाढते आणि त्याचा थोडासा जो कच्चेपणा असतो तो पण निघून जातो. तर अशा प्रकारे मी आता ड्रायफ्रूट आणि खसखस ही चांगली परतून घेतली आहे आणि आता आपण ही एका पॅनमध्ये काढून घेऊया. तर आता मी ही सगळी खसखस आणि ड्रायफ्रूट जे आहेत ते एका पॅनमध्ये काढून घेतलेले आहे. आणि आता याच पॅनमध्ये आपल्याला नंतर गव्हाचं पीठ पण भाजून घ्यायचं आहे. तर आता याच पॅनमध्ये मी काय करणार आहे, परत 1 चमचा आणखी तूप वाढवणार आहे आणि याच्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ पण भाजून घ्यायचं आहे. तर तुपाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला हळूहळू थोडं थोडं वाढवत न्यायचं, जसं लागेल तसंच आपल्याला तूप याच्यामध्ये वापरायचं आहे गव्हाचं पीठ भाजताना, कारण की एकदम तूप आपल्याला वापरायचं नाही आहे. तर थोडं थोडं पीठ आपल्याला भाजायचं आहे. आता हे याच्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ आहे हे टाकून घेतलेलं आहे आणि आता चांगलं छान परतून घेणार आहे. तर तूप जे आहे आपल्याला ते हळूहळू थोडं थोडंच टाकायचं आहे. 1 वाटी तूप आपण घेतलेलं आहे, हे आपण हळूहळू त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जसं जसं गरज लागेल आपल्याला त्याप्रमाणे आपण हे तूप ॲड करत जाणार आहोत. तर आता मी हे तूप पीठ जे आहे गव्हाचं हे अगदी मंद आचेवरती भाजते. तरी आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं तरी भाजून घ्यायचे, जेणेकरून ते गव्हाच्या पिठाचा जो कच्चेपणा आहे तो सगळा निघून जायला पाहिजे आणि पीठ पण चांगलं भाजलं गेलं पाहिजे आपल्याला. तरी प्रोसेस जी आहे ही आपल्याला अतिशय मंद गॅसवरच ही करायची, गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे. ज्या प्रकारे आपण बेसनचं पीठ भाजतो, जसं की बेसन लाडू आपण तयार करतो त्यावेळेला जसं आपण पीठ भाजतो मंद आचेवर आणि थोडं थोडं तूप टाकून आपण पीठ भाजून घेतो, त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. तर आता मी थोडंसं परत तूप ॲड करते आणि पुन्हा हे पीठ चांगलं भाजून घेणार आहे. तर हे पीठ जे जोपर्यंत तूप सोडत नाही पीठ तोपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच, गॅस कुठेही आपल्याला मोठा करायचा नाही आहे. जोपर्यंत सगळं पीठ व्यवस्थित भाजत जात नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसिजर अशीच करायची.
आता आपले पीठ जे आहे ते बऱ्यापैकी याचा कलर पण चेंज झालेला आहे बघा, बघू शकताय. आधी व्हाईट होतं, आता थोडंसं तांबूस रंगावर आलेलं आहे. आता परत थोडंसं मी तूप त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि पुन्हा ते चांगलं भाजून घेणार आहे मी पीठ, कारण की अजून त्यानं तूप सोडलेलं नाही आहे, म्हणून आपल्याला पुन्हा चांगलं तूप सुटेपर्यंत चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी तूप आपलं बघा रिअलाईज व्हायला लागलेलं आहे, बघू शकता आपण व्हिडिओमध्ये. इतपत आपल्याला ते पीठ चांगलं भाजायचं आहे आणि तूप थोडंफार कमी जास्त लागू शकते आपल्याला. तर मला इथे एक वाटी तूप लागलेलं आहे, तर तुमचं वाटीचं प्रमाण कसं त्याच्यानुसार तुपाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर मी सगळं साहित्य जे आहे ते एकाच वाटीनं सगळं मोजून घेतलेलं आहे. तुम्ही पण घरातलं कुठलंही भांडं घ्या आणि ते एकाच भांड्यानं हे सगळं मोजमाप आपल्याला करायचं आहे. तर आता हे पीठ जे आहे आपलं ते व्यवस्थित बघा भाजलेलं आहे. ते पूर्ण मला एक वाटी जे तूप होतं ते सगळं वाटी इथं मी पूर्ण वापरलेली आहे तुपाची इथे. आणि पीठ पण आपलं छान आता चांगलं भाजलेलं आहे, तूप रिअलाईज झालेलं आहे त्याच्यामधले. तरी पण आता छान परत एकदा चांगलं परतून घेणार आहे मी आणि एकजीव करायचं चांगलं पीठ. त्याच्यातनं तूप हळूहळू बघा रिअलाईज व्हायला लागलेले, तूप सोडायला लागले. आपलं जे मिश्रण आहे ते आता पूर्ण एकजीव झाल्यासारखं दिसते आणि असं ओलसर ओलसर वाटते. याचाच अर्थ हे पीठ आपलं चांगलं भाजून झालेलं आहे आणि हे तूप सोडायला लागलेले आहे आता हे. आता आपलं हे जे मिश्रण आहे छान भाजून झालेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये जे आपण तुपामध्ये परतून ठेवलेले होते ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदामाचे जे काप आपण आणि खसखस जे साईडला ठेवलं होतं परतून, तर ते आपण सगळं याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत. आणि हे सगळं एकत्र पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे मी सगळं काजू बदामाचे जे काप होते, खसखस जी भाजून ठेवलेली होती ते सगळं मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे पीठ पुन्हा सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला आता बंद करायची आता, कारण की आपलं हे सगळं मिश्रण व्यवस्थित आता परतून झालेलं आहे. तर आपण इथे आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि गरम कढई आहे त्याच्यामध्ये चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे मिश्रण जे आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता ते चांगलं आता परतून झालेलं आहे, आपलं मिश्रण सगळं एकजीव झालेलं आहे. तर हे सगळं आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे सगळं जे मिश्रण आहे हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर हे सगळं मी आता इथं काढून घेतलेलं आहे, गॅस बंदच आहे. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये गूळ पण वितळवून घ्यायचा आहे. तर आता पुन्हा गॅस चालू करूया आपण. तर गॅस चालू केला आहे मी आणि कढईमध्ये पुन्हा आपल्याला 1-2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे आता. आणि त्याच्यामध्येच आपल्याला एक वाटी जो आपण गूळ घेतलेला आहे तो गूळ आपल्याला याच्यामध्ये आता वितळवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी आता हा एक वाटी गूळ आहे जो कढईमध्ये टाकते, आता ह्या पॅनमध्ये टाकून घेतला आहे आणि हा आपल्याला आता वितळवून घ्यायचा आहे. हा फक्त आपल्याला गूळ जो आहे तो वितळवायचा आहे, याचा कुठेही आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही आहे. एक तारी दोन तारी असं काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त गूळ मेल्ट होईपर्यंतच वाट बघायची. एकदा गूळ मेल्ट झाला चांगला, रिअलाईज झाला चांगला की मग त्याच्यामध्ये आपल्याला हे भाजलेले मिश्रण आहे ते नंतर त्यात टाकायचे. तर आता मी हा गूळ विरघळवून घेते, फक्त चांगला वितळवून घ्यायचा आहे फक्त त्याला आपल्याला. त्यासाठी एकसारखं त्याला हलवायचे जेणेकरून गूळ खाली चिटकू नये म्हणून. तर ह्याला मी चांगलं एकसारखं हलवून घेते. हा गूळ आता चांगला बऱ्यापैकी आपला वितळला आहे बघा, त्याचा कुठे पाक बीक काही केलेलं नाही आहे, फक्त जस्ट गूळ वितळवून घेतलेला आहे. आता हा वितळलेला जो गूळ आहे तर याच्यामध्येच आपल्याला ते जे आपण गव्हाचं पीठ वगैरे भाजलेलं होतं, ड्रायफ्रूट्स वगैरे, ते याच्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे. आता त्या मिश्रणाला चांगली एक उकळी पण आलेली बघा, बघू शकताय आपण गूळ वितळला चांगला आणि त्याला एक उकळी फुटली. इथपर्यंतच आपल्याला वाट बघायची आहे फक्त, याच्यापुढे जास्त आपल्याला गूळ शिजवायचा नाही आहे. तर आता छान याला उकळी फुटलेली आहे बघा आणि गूळ पण चांगला मेल्ट झालेला आहे हा. तर इथपर्यंतच आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे, खूप जास्त पुढे त्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे, त्याचे खडे फक्त राहिले नाही पाहिजे. इथपर्यंत आपल्याला तो गूळ वितळून घ्यायचा, ते एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता इथे चांगला आपल्याला गूळ वितळलेला दिसतोय आपल्याला, बघू शकताय आपण, आणि त्याला चांगली उकळी पण एक फुटलेली आहे.
आता इथे आपण या गुळामध्ये जे पीठ आहे आपण भाजून ठेवलेलं गव्हाचं आणि ड्रायफ्रूट जे जे मिश्रण आहे तर ते आपण याच्यामध्ये आता हे मिक्स करणार आहोत गुळामध्ये, गुळाच्या त्या पाकामध्ये. आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची आग जी आहे ती मंदच ठेवायची आपल्याला आणि फक्त हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त वेळ पण परतायचं नाही आहे. एकजीव झालं चांगलं व्यवस्थित की नंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे चांगलं एकजीव झालेलं आहे आपलं मिश्रण आणि गॅस पण अगदी मंद आहे. तर आता मी गॅस बंद करते इथे. आणि याच्यामध्ये थोडीशी आपल्याला वेलची पावडर ॲड करायची आपल्याला टेस्टनुसार. आपल्याला आवडत असेल तर ॲड करा, नसेल आवडत तर स्किप केली तरी पण चालेल. त्याच्यामध्ये मी थोडीशी 1 टीस्पून फक्त वेलची पावडर आहे ती ॲड केलेली आहे इथे. आणि ही जी वेलची पावडर आहे ही पण आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे इथे आणि कढई गरम आहे त्याच्यामध्येच मी हे सगळं चांगलं परतून घेते. ते वेलची पावडरचा जो सुगंध आहे तो कायम टिकून राहतो, म्हणून वेलची पावडर अगदी शेवट आपल्याला ॲड करायची. आता हे मिश्रण पण आपलं छान एकजीव झालेलं आहे, बघू शकताय. आणि छान एकजीव झाले, सगळं छान एकत्र एक मुळे जमून आलेलं आहे त्याचा. ते इतपतच आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. आणि आता नंतर हे जे मिश्रण आहे हे सगळं एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. आता हे गॅस बंद केलेला आहे, खाली गॅस चालू नाही आहे. आणि हे कढईतलं सगळं हे मिश्रण आहे एका ताटामध्ये परत ट्रान्सफर करणार आहोत आपण हे. आणि हे थोडंसं थंड झालं की मग आपण याचे मोदक वळून घेणार आहोत. तर हे जे कढईतलं मिश्रण आहे मी सगळं इथे काढून घेते. कढई सरकते त्याच्यामुळे जरा काढायला प्रॉब्लेम येते मला. आता हे सगळं मिश्रण मी इथे काढून घेतले बघा ताटामध्ये सगळं ते काढले. आणि आता इथे हे मिश्रण जे आहे आता हे खूप गरम आहे आपल्याला, तर थोडंसं हे थंड, खूप पण थंड नाही करायचं याला, अगदी थोडंसं थंड करायचं. कोमट कोमट झालं की मग आपल्याला याचे लगेच मोदक वळायचे. तर आता हे थोडंसं हे मिश्रण परत मी हातानं जरा एकजीव करून घेते. आणि हा जो आपला जो साचा आहे मोदकाचा, तर या साच्यानं आपण मोदक तयार करणार आहोत. तर हे पीठ जरा गरम आहे तर मी चमच्यानंच हे चांगलं एकजीव करते. अजूनही खूप गरम आहे, हाताला भाजते. तर जोपर्यंत हे कोमट होत नाही तोपर्यंत हे असंच मी एकजीव करून घेणार आहे. बऱ्यापैकी जरासं कोमट झालं की मग आपण याचे मोदक वळणार आहोत. तर आता मी या मोदकाच्या साच्याला थोडासा तुपाचा हात लावून घेते आणि याच्या आपल्याला या मिश्रणाचे छान मोदक वळून घ्यायचे. तर हे मोदक खायला पण खूप टेस्टी लागतात, कळत नाही हे माव्याचे आहेत का गव्हाच्या पिठाचे, टेस्ट पण खूप छान लागते या मोदकाची. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी याचे मोदक वळून घेते. आता पीठ जरा झाले थोडं बऱ्यापैकी गार झालेले आता, मगाशी थोडंसं गरम होतं. तर आता मी या साच्याला तुपाचा हात लावून घेतला आहे परत एकदा आणि याचे मोदक वळून घेणार आहे. ते मिश्रण थोडं मगाशी गरम होतं, आता जरा थंड झालेले आहे. आपल्याला हाताने मिश्रण घालता येईल इतपत जरा कोमट झालेले. खूप थंड पण नाही होऊन द्यायचे मिश्रण, आता ते कडक होतं. कोमट कोमट असतानाच याचे आपल्याला मोदक तयार करायचे. तर आता ह्या साच्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते मी आता घालून घेते आणि याचे मोदक वळून घेणार आहेत. तर मिश्रण जे अगदी दाबून दाबून त्याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचे साच्यामध्ये, चांगलं प्रेस करून घ्यायचे. प्रेस केलं की त्याला मोदकाच्या कळ्या पण छान पडतात आणि मोदक पण चांगले सुबक येतात. तर हे मिश्रण मी आता इथं चांगलं दाबून भरलेले आहे या साच्यामध्ये आणि आता तुम्हाला मी साचा ओपन करून दाखवते कसे झाले ते मोदक, बघू शकता आपण. तर याच्यामध्ये आता मी हे मिश्रण दाबून भरलेले चांगलं आणि बघा आता साचा ओपन करून बघूया आपण कसे झालेत मोदक. तर बघा त्याच्या कळ्या पण अगदी छान पडतात मिश्रण दाबून घेतल्यामुळे. बघा खूप सुंदर झाला आहे मोदक तयार. हे बघा बघू शकताय आपण, त्याचा आकार पण खूप छान आलेला आहे बघा आणि दिसायला पण खूप छान दिसतात हे मोदक. हे बघा किती सुंदर दिसते मोदक हा. तर अशाच प्रकारे आपण आता हे सगळे मोदक मी वळून घेणार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा तुम्ही मला आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच प्रकारे मी हे सगळे मोदक आता वळून घेणार आहे.